मकर संक्रांतीचा सण जवळ येत असून आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून जाऊ लागले आहे. मात्र पतंग उडवण्याचा हा उत्साह साजरा करताना वीज सुरक्षा या विषयाकडे दुर्लक्ष करणे जीवावर बेतू शकते. दरवर्षी पतंग उडवताना विजेचा धक्का लागून होणाऱ्या अपघातांचे प्रमाण वाढताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर वीज वितरण कंपनी आणि सामाजिक संस्थांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा नायलॉन किंवा चिनी मांजा हा केवळ पर्यावरणासाठीच नाही, तर मानवी जीवनासाठीही अत्यंत धोकादायक आहे. या मांजावर धातूच्या कणांचे कोटिंग असते, ज्यामुळे तो विजेचा सुवाहक बनतो. जेव्हा हा मांजा उच्च दाबाच्या वीज वाहिन्यांना स्पर्श करतो, तेव्हा मांजा धरणाऱ्या व्यक्तीला जोरदार विजेचा धक्का बसून मृत्यू ओढवू शकतो. शहरी भागात विजेच्या तारांचे जाळे मोठ्या प्रमाणावर असते. अनेकदा पतंग विजेच्या तारांमध्ये अडकतो. अशावेळी तारांमध्ये अडकलेला पतंग काढण्यासाठी लोखंडी सळई, ओले बांबू किंवा लाकडाचा वापर करू नका. त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन मोठी दुर्घटना घडू शकते. पतंग उडवणे हा आनंदाचा सण आहे, पण सुरक्षेची तडजोड नको. आपल्या मुलांच्या हातात मांजा देताना तो विजेच्या संपर्कात येणार नाही याची खात्री करा. एक सतर्क नागरिक म्हणून विजेच्या तारांवरील अडकलेले पतंग काढण्याचा धाडसी प्रयत्न कुणीही करू नये, असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे.